केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज अठरा दिवस पूर्ण होत आहेत. मात्र यातील जे मुख्य आरोपी आहेत ते अद्यापपर्यंतही फरार आहेत. दुसरीकडे मात्र या संपूर्ण प्रक प्रकरणातील तपासाला वेग आल्याचं सांगितलं जातंय. आज बीडमध्ये सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी दाखल झाले होते. अप्पर पोलीस महासंचालक यांची एक टीम बीडमध्ये दाखल झालेली आहे. त्यांनी पोलीस अधीक्षकांकडून या संदर्भातली तपासाबाबतची संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि ते सध्या घटनास्थळाला भेट देण्यासाठी गेलेले आहेत. यानंतर ते कुटुंबियांची देखील भेट घेणार असल्याची माहिती समजते. माझ्यासोबत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. काय सांगाल, आज अठरा दिवस होतात या संपूर्ण घटनेला, मात्र आरोपी अद्यापही मोकाटच आहेत. दुसरीकडं प्रशासनाकडून याला तपास वेगात सुरू असल्याचं सांगितलं जात आहे आणि आज सीआयडीचं जे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पथक आहे ते बीडमध्ये दाखल झालं आहे.
आय जी साहेब आता कुटुंबाची भेट घेण्या घेण्यासाठी येणार आहेत, तर आम्ही सुरुवातीला त्यांना विचारू की तपासाचं कुठपर्यंत आले काय, प्रामुख्यानं ते सांगतील आम्हाला की काय आतापर्यंत तपास झालाय आणि त्यांचं काय चालू आहे हे आम्हाला समजेल आज.
आजपर्यंत हा जो काही संपूर्ण तपास होता, कारण अठरा दिवस पूर्ण होतात, याबाबतची तुम्हाला प्रशासनाकडून काही माहिती देण्यात आलेली होती का? पोलीस प्रशासन असेल किंवा सीआयडीचं पथकही यापूर्वी आलेलं होतं, त्यांनी काही तपासाबाबतची माहिती दिलेली होती का?
तपास चालू आहे फक्त एवढंच सांगत होते, तपास चालू आहे, लवकरच कारवाई होईल, लवकरच आरोपी जेरबंद होतील, एवढंच फक्त सांगण्यात आलंय. मग सगळं डीपमध्ये अजून आज आल्यानंतर आम्ही त्यांना विचारू, मग ते सांगतील आम्हाला, अशी अपेक्षा आहे आम्हाला त्यांच्याकडून.
तपासाबाबतची काय कशा पद्धतीनं तुम्हाला अपेक्षा आहे? कारण वेळोवेळी सांगितलं गेलं, वरिष्ठ अधिकारी यामध्ये असल्याचं सांगितलं घेतलं, मात्र मात्र या संदर्भातलं कुठलंही आउटपुट दिसत नाही, आरोपी एकही अटक होत नाही.
हा, तेच तर विचार करायची गोष्ट आहे ना की आरोपी कशामुळे अटक होत नाहीत, का शोधत नाही आरोपी, तेच आम्ही आय जी साहेबांना विचारू आता आल्यावर, म्हणजे काय अडचणी काय आहेत नेमक्या, कशासाठी एवढा विलंब लागतोय हे विचारून घेऊ आम्ही आज.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं दोन प्रकारच्या चौकशा होतील. आज त्यांनी सांगितल्यानंतरही बराचसा जो काळ आहे तो उलटलेला आहे, मात्र यामध्ये कुठलीही अपडेट जी आहे ती मिळत नाही.
तेच तेच विचार करायची गोष्ट आहे की त्याच्यात काही अपडेट नाही झालेलं, पथक वगैरे नेमले आले, पण आता पुढील कारवाई कुठल्या दिशेनं चालू आहे किंवा काय कसे म्हणजे कुठं त्यांचं कसं नियोजन आहे, आरोपी पकडण्यासाठी त्यांचं काय उपाययोजना आहेत, ते आज आम्ही विचारून घेऊ आणि ते सांगतील आम्हाला आज.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा भेट घेतली, तुमच्याशी त्यांनी चर्चा केली होती आणि यामध्ये कोणालाही सोडणार सोडलं जाणार नाही किंवा राजकीय दबाव इथे येणार नाही या तपासामध्ये असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. ते या ठिकाणाहून भेट घेऊन गेल्याच्या नंतर तुमच्याशी काही बातचीत त्यांची नंतर झाली का किंवा त्यांच्या लोकांनी काही तुमच्याशी संवाद साधलेला आहे का?
नाही, एवढंच सांगितलं की परत गेल्यानंतरही की निपक्षपातीपणे हा तपास होईल आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना सगळ्याला सजा होणार आहे, सगळ्यावर कारवाई होईल असा त्यांना शब्द दिलेला आहे.
या ठिकाणाहून गेल्याच्या नंतर, कारण त्यांचे तालुका अध्यक्ष, त्यांच्या पक्षाचे लोक या संपूर्ण घटनेमध्ये इन्व्हॉल्व आहेत, याबाबतचं त्यांनी आश्वासन दिलं का किंवा यानंतरचं परत त्यांनी काही कळवलेले आहे का माहिती?
एवढंच कळवलं की जे आरोपी आहेत त्यांना कोणी वाचू शकणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना पकडून शिक्षा होणार, एवढं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, आश्वासन दिलेलं आहे आणि गावकऱ्यांना पण शब्द दिलेला आहे तसा की कुणी असू द्या, जे गुन्हेगार आहेत, आणि आमची पण तीच मागणी, जे गुन्हेगार आहेत, जे निर्दोष आहेत ते निर्दोष आहेत, जे गुन्हेगार आहेत, जे संघटित गुन्हेगारी झालेली ही सगळी, त्याच्यात किती जरी लोक असले तरी त्यांना शंभर टक्के जेलहून त्यांना शिक्षा होणार शंभर टक्के.
या संपूर्ण घटनेमध्ये P S I Rajesh Patil असतील त्यांच्यावरती कारवाई झाली, मात्र जे महाजन आहेत त्यांची बदली झाली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याबाबत असं सांगितलं की त्यांनी योग्य प्रकारे तात्काळ ते घट त्या संदर्भात ज्यावेळेला अपहरण झालं त्यावेळेला ते गेलेले होते, त्यांनी तत्परता दाखवली म्हणून त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही.
नाही, ते आता ह्यांचा तपास झाला ना त्यावेळेस ते पोलीस स्टेशनच्या बाहेर आले ते, हे तर मी बोललेलो आहे ना सगळ्यांना की ते एक दहा ते वीस मिनिटाच्या पंधरा मिनिटाच्या दरम्यान ते लगेच बाहेर आले, बाहेर तपासासाठी गेले. पण हा घटनाक्रम तेवढ्या दिवसापुरता मर्यादित नाही ना, हा घटनाक्रम आहे तो मे महिन्यापासूनचा आहे. मे महिना एकोणतीस अकराचा घटना, त्याच्यानंतर सहा तारखेची घटना, नऊ तारखेची घटना, ह्याच्यामध्ये जे काय घडलंय त्या घडलेल्या विषयावर सगळं तपास होईल ना, आणि त्यावर मग कोण निर्दोष आहे आणि कोण आरोपी आहे ते ठरवतील ना.
मग ह्याच्यामध्ये महाजनांवरती कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे का तुमच्या?
जे आरोपी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, मग ते कोण आहे त्याचा कुणालाच घेणं देणं नाही, जे आरोपी आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे ना, कोणी असू द्या. मग
तारखेला बीडमध्ये मोर्चा होतोय, उद्या देखील लातूर जिल्ह्यामध्ये मोर्चा होणार असल्याची माहिती आहे. अठ्ठावीस तारखेला हा मोर्चा होतोय बीडमध्ये. अनेक ठिकाणी राज्यभरामध्ये सुद्धा आंदोलन सुरू आहेत, मात्र या संदर्भात अजूनपर्यंत गांभीर्याने हे प्रकरण प्रशासन घेत नसल्याचं दिसून येतंय किंवा सरकारला या गोष्टीचं गांभीर्य नाही असं वाटतंय का?
आता त्या संदर्भात बोलणं मला म्हणजे कळत नाही नेमकं काय बोलावं ते, पण आता जे साहेब येणार आहेत, आय जी साहेब कुटुंबाची भेट घ्यायला, त्यावेळेस आम्ही ते विचारू की किती गांभीर्यानं घेतलंय ह्याला, काय केलंय नेमकं, पथकं कोणते नेमलेत किंवा काय आतापर्यंतचा अपडेट आहे, आम्ही त्यांना विचारून घेऊ. आणि जे आंदोलन चालू आहेत, चालू झालेत, समजा आता उद्या रेणापूरला मोर्चा आहे, महाआक्रोश मोर्चा आहे न्याय मागण्यासाठी, आणि परवा बीड बीड येथे आहे, सर्व जातीय, सर्वधर्मीय, राजकीय, सामाजिक सगळे शेवटच्या घटकापर्यंत लोकांची मागणी त्या मोर्चात एकच असणार आहे की संतोष अण्णा देशमुख त्यांच्या कुटुंबांना, गावाला, समाजाला न्याय पाहिजे, मागणी एकच आहे. आणि समाज जसं जसं तुम्ही विलंब कर करताल तसं तसं ऑटोमॅटिक भावना त्याच्या म्हणजे निराशा होऊन अशा गोष्टी होणारच आहेत. कसं माग न्याय मागायचं तर कसं मागायचं, आपण तर एकदम लीनतेनं, शांततेत, हात जोडून भीक मागून आपण न्याय मागतोय आतापर्यंत की आम्हाला न्याय द्या. घडलेली घटना आहे, त्याच्यातले आरोपी सगळे जेरबंद करा आणि न्याय द्या, तेच त्यांचं पण मागणं असणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी मीडियाशी बोलताना असं म्हटलं की या घटना गंभीर आहेत, मात्र अनेकांनी तिथं जाऊन पर्यटन करू नये. या त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता?
ते वक्तव्य त्यांनी केलंय, आता त्यांनी किती विचार केलाय त्या गोष्टीचा मला माहित नाही, पण मी सांगतो तुम्हाला, जे लोक इथं येतात ना ते फक्त दुःखात सहभागी होण्यासाठी येतात. कारण का, आत्ताच तर इलेक्शन झालेत, आत्ताच तर सगळं मंत्रिमंडळ स्थापन झालंय, आत्ताच सगळं मुख्यमंत्री झालेत, सगळं मंत्रिमंडळ झालंय, म्हणजे आत्ताच स्थापना झाली ना, त्याच्यामुळे आता लगेच एक महिन्यामध्ये काही कुठले इलेक्शन नाहीत आता. आणि जे दुःखात सहभागी होतेत आणि इथून फक्त दुःखात सहभागी होऊन जात नाहीत, वेळोवेळी मला विचारतात ते सगळे की म्हणजे काय मदत पाहिजे, आमच्याकडून काय लागतंय, आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत, आमच्या कुटुंबाला धीर देतात. तर ह्याच्यामध्ये कुणाचा गैरसमज झालेला असला की ह्याच्यात कुठं कोणी राजकारण आणतंय, तर राजकारण हा शब्द बिलकुल काढून टाका. इथं फक्त एक माणूस, एक निस्वार्थी माणूस, एक समाजाला समाजासाठी अहोरात्र काम करणारा माणूस, ह्या माणसाला न्याय मागण्यासाठी सगळे इथं आतापर्यंत येतात, आलेत, पुढं पण येतील, भक्कमपणे आमच्या सगळ्या कुटुंबाच्या सोबत राहतील आणि न्यायासाठी झगडतील. याच्यामध्ये दुसरा कुठलाही विषय कोणी आणू नये आणि येत पण नाही.
राज्याच्या प्रमुखानेच अशा पद्धतीचं स्टेटमेंट केल्यानंतर यामध्ये निष्पक्षपणे पूर्णपणे तपास होईल यावरती तुमचा विश्वास आहे का?
आपण मागू तसं, आपल्याला वाटलं कुठं की हे पक्षपातीपणा व्हायला आहे, कुठंतरी आपल्याला सहकार्य व्हायना, तर आपण तशी भूमिका मांडू, त्यावर त्यांना बोलू आपण कुठं जर तसं आपल्याला वाटलं. पण सध्या तरी विश्वास आहे त्यांच्यावर, निपक्षपातीपणे सगळा विस तपास होईल, आरोपींना शिक्षा होईल, त्यांना अटक होईल, एवढंच म्हणतोय आम्ही की आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे.
राज्यभरातून अनेक लोक लोक तुम्हाला भेटायला येतात. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चानंतरही जर यामध्ये आरोपी अटक नाही झाले तर पुढच्या आंदोलनाची लोकांची काय दिशा असणार आहे किंवा राज्यभरात या संदर्भात आता आंदोलन उभं राहण्याची शक्यता वर्तवली जाते, तुमच्यापर्यंत काय माहिती आहे किंवा लोकांची कशी तयारी आणि तुम्ही सुद्धा प्रशासनाला काय इशारा देताय?
लोकांची जी भावना आहे, लोकांचं जे मत आहे, त्याच्या पुढं तर कुणाला कुठं जाता येणार नाही. सगळ्यात मोठं काय असते तर सर्वसामान्य जी ताकद आहे सर्वसामान्याची, आणि ती एका माणसासाठी त्यांनी उभा केलेली आहे. तर त्यांना शंभर टक्के आपण जे त्यांचे विचार आहेत किंवा ते मला बोलतील किंवा मी त्यांना विचारात घेईल. न्याय मागण्यासाठी काय करावं लागते तर मी एकटा आता मागतोय, सगळ्यांना मागावं लागेल. जी त्यांची भूमिका आहे त्याच्यात मला म्हणजे त्यांचा सहयोग द्यावा लागेल, त्यांचे विचार घ्यावा लागतील आणि पुढील जो न्यायाचा लढा आहे तो लढावा लागेल.
नक्कीच संपूर्ण राज्यभरातून लोक मस्साजोगमध्ये दाखल होत आहेत. अनेक ठिकाणी आता आंदोलनाची तयारी देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अठ्ठावीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम अनेक ठिकाणाहून देण्यात आलेला आहे. अठ्ठावीस तारखेचा बीडमधला मोर्चा झाल्यानंतर मात्र आरोपी अटक झाले नाही किंवा लवकरात लवकर या संदर्भातली प्रशासनानं कारवाई केली नाही तर मात्र संपूर्ण राज्यभरामध्ये पुन्हा एकदा या न्यायासाठीचे मोर्चे सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. दुसरीकडे अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये स्वतः शरद पवार, संभाजीराजे छत्रपती, मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेते देखील सहभागी होणार आहेत. यामध्ये निषेध मोर्चा हा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं देखील आवाहन सर्वच स्तरातून होताना पाहायला मिळतंय. कॅमेरामन आनंद जाधवसह मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, मस्साजोग, बीड.